झाकण काढून बघू, पण 2 मिनटं वाफ दिली ती. आपले डेट कसे ऑलरेडी शिजले होते, तर काही जास्त वेळ नाही लागणार आपल्याला. आता आपण कोलंबी ॲड करू. कोलंबी कशी पटकन शिजते ना, त्यामुळे आपण डेटाना सिटी घेतलेली. आता चवीनुसार मीठ ॲड करू आणि कैरीच्या फोडी केल्यात आपण, ते सुद्धा ॲड करून घेऊ. मस्त मिक्स करून घेऊ आता. मीठ ना जरा अंदाजे टाकायचा चवीनुसार, कारण की आपण डेटामध्ये पण टाकला होता ना. थोडं पाणी ॲड करू आता आपण, आपल्याला रस्सा पाहिजे ना भातावर, म्हणून थोडं पाणी ॲड करू आणि पुन्हा वाफेवर आपण 5 मिनटं शिजवू. गॅस फास्टच राहू दे. चला 5 मिनटं झालेत, आता आपण ताट काढून बघूया. झाली असेल कोलंबी. आता आपण कोथिंबीर ॲड करू वरून. थोडा तुम्ही बघू शकता, एक नंबर उकली आले आपल्या कोलंबी रस्स्याला. फायनल आपली कोळंबी डेट रस्सा रेडी झालेली आहे. आता आपण वरून कोथिंबीर टाकू. मस्तपैकी सुगंध सुटले, एकच नंबर. तुम्ही पण नक्की ट्राय करा. केले असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि नसेल केले तर नक्की ट्राय करा. आणि आता आपण गॅस बंद करू. तर चला आपण आता कोलबीची recipe बघणार आहोत. कोलबीचा रस्सा डेट टाकून मला दाखवतो साहित्य. इकडे बघा, बघू शकता, तो डेटाचा पाला घेतले आणि डेट घेतला मस्त, आणि त्याच्यात कैरी घेतले, काकडा मिरची, लसूण ठेसून घेतले, कढीपत्ता, टॅमॅटो आणि आहे कोलबी. आणि इकडे आपला घरचा आगरी कोळी मसाला लाल, तो कलरसाठी काश्मीरी लाल पावडर, धना पावडर, कोथिंबीर वरून टाकायला आपला हिरवं वाटण, त्याच्यात अद्रक लसूण मिरची कोथिंबीर सर्व आहे, आणि मीठ, हळद, गरम मसाला. तर आपल्याला ना आता डेट कुकरला सिटी घेऊन घ्यायचे आहेत, शिजवायचे आहेत, कारण की कोलंबी कशी लगेच होईल, डेटानं कसा टाईम लागतं ना, म्हणून आपण कुकरला एक सिटी घेऊ, मग ते कसं पटकन शिजतील. आता आपण ते डेट घेतले आणि कुकर ठेवले, त्याच्यात पाणी टाकू आणि त्याच्यात डेट टाकून आपण एक सिटी घेऊ. आणि थोडासा मीठ टाकू.
लावून घेऊ.
आपण आता एक सिटी घेऊ केटांना. तर चला आता आपण गॅसवर कढाई ठेवले, गॅससुद्धा चालू केले. आता आपण त्याच्यात तेल टाकू, 2 डवली तेल टाकू. आणि एक साईडला आपले डेट पण शिजून होतील, तोपर्यंत आपली ग्रेव्ही शिजेल. तर चला तेल गरम झाले, आता आपण कढीपत्ता टाकून घेऊ. लगेच मिरची टाकू, काकडा मिरची, आणि त्यानंतर लसूण टाकू आपण ठेचलेला. लसूण आपण भरपूर टाकायचा, असा लसणाचा फ्लेवर येतो मस्त, कोळंबी चांगली लागेल. तर चला आता आपण टॅमॅटो टाकून घेऊ. ते पण मस्त तेलावर परतून घेऊ, मेल्ट करून घेऊ. तर चला आपण टॅमॅटो मस्त मेल्ट झाले, आता आपण वाटण टाकू. हिरवं वाटण बनवलं होतं तोही मस्त तेलात परतून घेऊ. आणि आपण मिरच्या का टाकल्यात, त्या काकड्या मिरच्या ना तिखट नाही लागत. असं तुम्हाला वाटेल वाटणामध्ये पण मिरच्या, अशा पण मिरच्या टाकल्यात, पण तसं काही नाही. आपल्याला फोडेल आपला यो मीडियम, जास्त काही तिखट नाही, आम्हाला पण तिखट काही जास्त आवडत नाही. मीडियम म्हणजे जास्त गोड नाही, जास्त तिखट नाही, मीडियम. आणि या साईडला आपली एक सिटी पण झाली. आता आपण कुकरची गॅस बंद करू त्या साईडची. चला आता एक एक करून सर्व मसाले टाकून घेऊ. पहिले आपला घरचा लाल तिखट टाकू, agrikoli मसाला, त्याच्यानंतर काश्मीरी पावडर टाकू, ही कलरसाठी आहे. आणि नंतर धना पावडर, त्याच्यानंतर गरम मसाला, नंतर टाकू हळद. आता मिक्स करून घेऊ मस्त मसाले. तर चला मसाले शिजण्यासाठी थोडंसं आपण पाणी ॲड करू. मसाले आपले कढईला लागणार नाही, जळणार नाही.
ग्रेव्ही तळून घेण्याचं.
आता ग्रेव्ही फ्राय झाली ना मस्त, तेल वरती आला ना, मग त्याच्यानंतर आपण डेट ॲड करू. इकडं तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला मस्त तरी सुटले बघा, एक नंबर तरी आले. कलर बघा मस्त. आता आपण डेटाचा पाला आहे ना तो ॲड करू आणि आपले डेट पण शिजलेत ते पाणी सकट ॲड करू, कारण का ते डेटांचा कस आहे ना तो त्याच्या सर्व पाण्यामध्ये मिक्स होईल. पाणी फेकून नाही द्यायचं आपल्याला तो, कारण का तो डेटांचा तो ज्यूस आहे ना तो सर्व ते पाण्यात उतरले, मस्त सूप तयार झाले. आणि आता मस्त मिक्स करून घेऊ आपण ना, एक वाफ देऊ, त्याच्यानंतर कोलंबी आणि आंबा आहे ना तो ॲड करू. तर चला आता मिक्स करून झाले, आता आपण एक वाफ देऊ, झाकण देऊ आता. तर चला आता आपण झाकण काढून बघू. पण 2 मिनटं वाफ दिली ती. आपले डेट कसे ऑलरेडी शिजले होते तर असं काही जास्त वेळ नाही लागणार आपल्याला. आता आपण कोलंबी ॲड करू. कोलंबी कशी पटकन शिजते ना, त्यामुळे आपण डेटाना सिटी घेतलेली. आता चवीनुसार मीठ ॲड करू आणि कैरीच्या फोडी केल्यात आपण ते सुद्धा ॲड करून घेऊ. मस्त मिक्स करून घेऊ. आता मीठ ना जरा अंदाजे टाकायचा चवीनुसार, कारण की आपण डेटामध्ये पण टाकला होता ना. थोडं पाणी ॲड करू आता आपण, आपल्याला रस्सा पाहिजे ना भातावर, म्हणून थोडं पाणी ॲड करू आणि पुन्हा वाफेवर आपण 5 मिनिटं शिजवू.
गॅस
गॅस फास्टच राहू दे. तर चला फायनली आपले कोलंबी डेट रस्सा रेडी होईल आता 5 मिनिटात. आपण आता झाकण देऊन शिजवतो, 5 मिनिटात होईल आपली. आणि कोलंबी ना, कोलंबीचा रस्सा कधी पण आता पावसाळ्याचा सीझन चालू आहे ना, तर आपल्याला कंटुले पण भेटतील. तर कोलंबीमध्ये ना कंटुली झाला, वांगा झाला, शिंग झाली, शेकटाची शिंग, डेट झाले, हे असं टाकून ना बटाटा झाला, एक नंबर लागतं. आमच्या भाषेत, आगरी भाषेत इसावून बोलतात, तुम्ही काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. तो जो रस्सा होता ना कोलंबीचा एकच नंबर होता, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. चला 5 मिनिटं झालेत, आता आपण ताट काढून बघूया झाली असेल कोलंबी. आता आपण कोथिंबीर ॲड करू वरून.
थोडा तुम्ही बघू शकता, एक नंबर उकली आले आपल्या कोलंबी रस्स्याला. आणि फायनल आपली कोळंबी डेट रस्सा रेडी झालेली आहे. आता आपण वरून कोथिंबीर टाकू. मस्तपैकी सुगंध सुटले, एकच नंबर. तुम्ही पण नक्की ट्राय करा. केले असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि नसेल केले तर नक्की ट्राय करा. आणि आता आपण गॅस बंद करू. ते जेवण वाढायला घेतले, या जेवायला. इकडे बघा, आपला ताट रेडी होते. इकडे मस्त कोळंबी रस्सा डेट एक नंबर. ते बघूनच तोंडाला पाणी सुटले माझ्या, जबरदस्त. तर चला या जेवायला. इकडे बघा, आपला ताट रेडी आहे. मस्त भाकर, व्हाईट कांदा आणि डेट कोळंबी रस्सा मस्त. आणि रात्रीचा चिकन होता. या जेवायला मस्त पैकी.